Welcome, me Harshali happy लाईफमध्ये तुमचं स्वागत करते. आज आहे श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायणाचा शेवटचा दिवस, म्हणजे समाप्तीचा दिवस. मागच्या 7 दिवसांमध्ये मी हे ग्रंथपारायण त्यामध्ये पुस्तकामध्ये दिलेल्या सगळ्या नियमांनुसार पूर्ण केलं, वाचन संपूर्ण केलं. त्याचे सगळे नियम अटी पाळून ते पूर्णत्वास नेण्याचा मी माझ्या पद्धतीने पूर्ण प्रयत्न केला. आज शेवटचा दिवस होता, त्यामुळे मी वाचनासाठी पाणी 7व्या दिवसाचे जे अध्याय आहेत ते ठेवले होते. त्यानंतर सकाळी लवकर उठून सगळी आवरावरी, सगळी स्वच्छता करून मी पूजेची मांडणी होती ती केली व्यवस्थित. जसं की कलशाला, स्वामी समर्थांच्या फोटोला आणि आमच्या देवाऱ्यातल्या महालक्ष्मीच्या फोटोला झेंडूच्या फुलांचे छान असे हार तयार करून घेतले. आणि त्यानंतर इथे पूजेच्या जिथे पूजा मांडली होती आणि आमच्या घरातला देव्हारा होता त्याच्यासमोर छान अशी रांगोळी काढून घेतली. समईचं ताट छान असं सजवून घेतलं गुलाबाच्या फुलांनी, आरतीचं ताट तयार केलं. आज शेवटच्या दिवशी छान गोड नैवेद्य म्हणून मी पुरणपोळी बनवली होती. स्वामी समर्थांना कांदा भजीही खूप आवडतात, त्यामुळे कांद्याची भजीही बनवली होती. रांगोळी पूर्ण करून मी छान असे त्यामध्ये रंग भरून घेतले. त्यानंतर मी वाचनाला सुरुवात केली होती. वाचनाला बसण्यासाठी मी समोर एक छोटा पाट पण घेते, त्याच्यावर पिवळं नवीन असं वस्त्र, पितांबर वस्त्र असं टाकून त्याच्यावर ग्रंथ ठेवते आणि मग वाचन करते. ग्रंथ वाचण्यासाठी एक सेपरेटही आपल्याला मिळतं, पण ते अवेलेबल नव्हतं माझ्याकडे, म्हणून मी समोर असा पाठ घेत बसत होते. पारायण सुरू करण्याआधीपासूनच मला असं वाटत होतं की खूप पॉझिटिव्ह एनर्जी माझ्यामध्ये आली आहे किंवा या 7 दिवसांमध्येही घरातलं वातावरण खूप छान राहील किंवा आपल्याला मनातून असं वाटतं. मी यूट्यूबवर पण बाकीच्या भरपूर स्त्रियांचे अनुभव ऐकले होते, वाचले होते की ग्रंथपारायण करताना कसे अनुभव येतात किंवा काय पॉझिटिव्ह विचार, एक पॉझिटिव्ह एनर्जी जी आपल्यामध्ये येते, घरातलं वातावरण बदलतं, तसं काही घडतं का किंवा तसं काही माझ्या बाबतीत घडले का, ह्या सगळ्याची मला खूप जास्त उत्सुकता होती की असं काय काय होतं आहे आपल्या बाबतीत. तर तशा बऱ्याच घटना घडल्याही आणि मला अनुभवही आले. आणि जर का ग्रंथपारायण करताना अडचणी आल्या, विघ्न आली, तर ते का येतात? तर स्वामी महाराज एक प्रकारे आपली परीक्षाच घेत असतात. ते बघतात की त्यांचा भक्त त्यांच्यावर किती निष्ठा दाखवतो आहे, किती श्रद्धेनं त्या सगळ्या गोष्टी पूर्णत्वास नेतो आहे. अशा पद्धतीने ते एक प्रकारे परीक्षाच घेत असतात. पण माझ्या मते मला असं वाटतं की जर का देवाकडे आपण काहीतरी मागतो आहे आणि त्याच्या बदल्यात आपण त्याची श्रद्धा करतो आहे, त्यांची भक्ती करतो आहे, तर तो एक प्रकारे व्यवहार झाला. त्याला श्रद्धा किंवा भक्ती असं नाही म्हणता येणार. तर ती आपण निस्वार्थपणे केली तर त्याला श्रद्धा म्हणता येईल, भक्ती म्हणता येईल. काही मागायचं नाही, कारण देव आपल्याला आपल्या पद्धतीने जे हवं आहे ते सगळं तर देतच असतो. त्याच्या व्यतिरिक्त फक्त हे एक माध्यम आहे ज्यातून आपण देवाचे आभार मानतो आहे. आपल्या मनात जर का खऱ्या अर्थाने सच्च्या मनाने जर का एखादी इच्छा असेल तर देव ती नक्कीच पूर्ण करतो. तशीच स्वामी महाराजांनीही माझी सगळ्या इच्छा ह्या ग्रंथपारायणानंतर पूर्ण केल्या. सगळ्यात सुरुवातीला तर जेव्हा हे पारायण मी करत होते, करायचं ठरवलं होतं, त्यावेळेस तर माझ्याकडे फोटो किंवा मूर्ती दोन्हीपैकी काही नव्हतं आणि ग्रंथात दिलेल्या नियमानुसार तुम्हाला जर का पूजा मांडायची असेल तर त्या दोन्हीपैकी एक असणं गरजेचं होतं. माझी खूप इच्छा होती आणि मला एका कॅलेंडरमध्ये हा चौघांचा फोटो सापडला. श्री गुरुदत्त महाराज, साई महाराज, गजानन महाराज आणि स्वामी समर्थ अशा चौघांचा हा फोटो होता. अतिशय सुंदर होता आणि तो मला मिळाला. मी माझ्या सासूबाईंनी तो लॅमिनेट करून आणला, कारण त्याची फोटो फ्रेम लगेच बनवून आणलं मला शक्य नव्हतं. अशा पद्धतीने आपल्या मनात जर काही इच्छा असेल तर ते स्वामी महाराज कोणत्या ना कोणत्या तरी रूपात येऊन ती पूर्ण करतातच. त्याच पद्धतीने ह्या फोटो मला मिळाला आणि त्या एका प्रकारे त्यांनी मला आशीर्वाद दिला किंवा मला एक शुभ संकेत मिळाला असं मला वाटतं. या सातव्या दिवशीच्या पारायणाच्या सुरुवातीलाही मी सगळे दिवे लावून घेतले, धूप, अगरबत्ती या सगळ्यांचा वास घरात दरवळून दिला. त्यामुळे वातावरण एकदम असं भक्तिमय झालं होतं. त्यानंतर मी सातव्या दिवशीच्या जे शेवटचे 3 अध्याय आहेत ते वाचण्यास सुरुवात केली. अशा पद्धतीने ही माझं 7 दिवसांचं श्री गुरुचरित्र ग्रंथांच्या पारायणाचं समाप्ती झाली आणि ते मी अगदी श्रद्धेने आणि निष्ठेने पूर्णत्वास नेलं. मी एका स्वामींना विचारलं होतं, त्यानुसार त्यांनी मला सांगितलं होतं की पारायण समाप्ती करताना तुम्ही 9 वर्षाच्या आतल्या 2 ते 3 मुलांना घरी बोलवून त्यांना अन्नदान करा किंवा बाहेर जाऊन अन्नदान केलं तरी चालेल, जर का तुम्हाला घरी कुठल्याही मुलाला अन्नदान करता नाही आलं तर. त्यानुसार मी आमच्या घराच्या शेजारच्या एका श्री गुरुदत्त मंदिरामध्ये गेले. तिथे देऊन जो मी पुरणपोळ्याचा नैवेद्य केला होता तो नैवेद्य त्याचं अन्नदान केलं. त्यासोबतच शिरा बनवला होता, गोडाचा शिरा, एक भगवं वस्त्र आणि त्यासोबतच 11 रुपयाची दक्षिणा, अशा पद्धतीने हे सगळं मी दान करून आले. त्यांनी सांगितलं होतं त्या पद्धतीने मी हे सगळं केलं. शेवटी अन्नदान होणं हे गरजेचं आहे. तुम्ही कोणत्याही भुकेलेल्या जीवाला अन्नदान दिलं तर केलं तर त्याचा आपल्याला चांगला आशीर्वाद मिळतोच. अशा पद्धतीने हे माझं 7 दिवसांचं गुरुचरित्राचं पारायण पूर्ण झालेलं आहे आज. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच ही आजची पूजा माझी कशी झाली आहे हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.